नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुळशीचे उपाय सगळं करून झालं, पितृदोष, आर्थिक संकटावर तुळशीचा हा एक उपाय करा, तुम्हाला मिळेल शुभ फल. चला तर मग पाहूया. सनातन धर्मात तुळशीला पूजनीय मानले जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरातील दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. आपल्याकडे घरोघरी तुळशी मातेची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. तुळशीची पूजा केल्याने जीवनातील प्रत्येक संकटातून मुक्ती मिळते आणि घरातील गरिबीचा प्रभावही संपतो. असे मानले जाते की तुळशीला काही वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यापैकी एक आहे तीळ. ज्योतिषी पंडित योगेश चौरे यांच्याकडून जाणून घेऊया तुळशीला तीळ अर्पण केल्याने कोणते फायदे होतात. 1. आर्थिक संकट दूर होईल. तुळशीला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक समृद्धी, सौभाग्य, सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि गरिबी, कर्ज, अतिरिक्त खर्च यांसारख्या समस्या दूर होतात. 2. पूर्वजांकडून आशीर्वाद मिळतो. तीळ हे पूर्वजांचे अन्न मानले जाते. याशिवाय तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे. पितृदोष, शनिदोष, शनी साडेसाती यांसारख्या समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर तुळशी पूजेच्या दिवशी तुळशीला तिल अर्पण करणे विशेष फायदेशीर मानले जाते. 3. देवी लक्ष्मीची कृपा राहते. तुळशीला तिल अर्पण केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करते. माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते आणि धनात वाढ होते. यासोबतच कुठेतरी अडकलेले किंवा हरवलेले पैसेही परत मिळतात. 4. ग्रहदोष शांत होतात. तुळशीची पूजा केल्याने ग्रहांची शांती होते असेही मानले जाते. तुळशीला नियमितपणे आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी तिल अर्पण केल्यास ग्रहाची स्थिती सुधारते आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. 5. नशीब चमकते. तुळशीला तिल अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. जर काही कारणाने शुभ कार्यात विलंब होत असेल किंवा अडचणी येत असतील तर या उपायाने ते कार्य पूर्ण होते. अशा प्रकारे आपण पाहिलं की आपल्याला कोणतेही अडचण येत असतील तर तुळशीच्या या उपायाने सर्व काही दूर होईल. सगळं करून झालं असेल तर पितृदोष, आर्थिक संकटावर तुळशीचा हा उपाय नक्की करा. तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद हा नक्की मिळेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.